श्रावण महिना, त्यानंतर येणारे गौरी गणपती आणि त्यानंतर येणारं नवरात्र म्हणजे अगदी उपवासांची रेलचेल असते. या काळामध्ये बऱ्याचदा साबुदाणा, बटाटा यासारखे कर्बोदकयुक्त पदार्थ घेतले जातात आणि आहारात प्रथिन किंवा प्रोटीन्स फारच कमी घेतली जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघतोय उपवासाच्या दिवशी खाण्यासाठी प्रथिनयुक्त असे 5 अगदी हेल्दी म्हणजे आरोग्यदायी ऑप्शन्स. चला सुरुवात करूयात. नमस्कार, मी डॉक्टर Tejas. Just For Hearts YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. उपवासाला काय चालतं काय नाही हा विषय आपण थोडासा आज बाजूला ठेवूयात, कारण आपण आज बोलतोय उपवासाला नेहमी काय खाल्लं जातं आणि त्यात काय अडचणी येतात आणि त्या दूर कशा करायच्या. मुख्यत्वे करून आपल्याकडे उपवासाला साबुदाणा, बटाटा यासारखे पदार्थ खाल्ले जातात आणि हे पदार्थ अतिशय पिठूळ आहेत किंवा पिष्टमय पदार्थांनी समृद्ध आहेत. यामुळे होतं काय की एकतर आपलं पोट लवकर भरत नाही आणि जरी भरलं तरी ते लगेचच रिकामं होतं, कारण हे पिष्टमय पदार्थ लगेच पचले जातात आणि लवकरच पुन्हा भूक लागते, म्हणजे दिवसभर अगदी खाखा होते. शिवाय आहारामध्ये पिष्टमय पदार्थांचा अधिक भरणा केल्यामुळे आहाराचा समतोल किंवा संतुलन बिघडू शकतं. त्यामुळे जर हे उपवास सारखे सारखे केले गेले किंवा खूप जास्ती वेळा केले गेले तर आपल्या आरोग्यावरही याचा परिणाम होऊ शकतो. बऱ्याचदा उपवासाच्या काळामध्ये अतिरिक्त खाण्यामुळे वजन वाढू शकतं किंवा उलटही होऊन बऱ्याचदा सारखे सारखे उपवास केल्यामुळे थकवा येणं किंवा अगदी गळून गेल्यासारखं होणं हे सुद्धा कॉमन आहे. हे जर का टाळायचं असेल तर उपवासाच्या काळामध्ये आहारात प्रथिनांचं प्रमाण चांगलं असेल याची काळजी आपण सगळ्यांनीच घ्यायला हवी. आणि त्याचसाठी आज मी घेऊन आली आहे उपवासाच्या दिवशी खाण्यासाठी योग्य किंवा पौष्टिक असे 5 प्रथिनयुक्त पदार्थ. चला आपण एक एक पदार्थ बघायला सुरुवात करूयात. हे पदार्थ अगदी सोपे आहेत बनवायला आणि पोटभरीचे आहेत. पहिला पदार्थ अगदीच सोपा आहे. तुम्हाला करायचंय काय, एका व्यक्तीसाठी एक मूठभर शेंगदाणे रात्री भिजत टाकायचे. सकाळी उठल्यानंतर ते शेंगदाणे चांगले फुगले की मिक्सरमध्ये घालायचे, त्याच्यामध्ये एक केळं सोलून घालायचंय आणि ज्यांना आवडतं त्यांनी त्याच्यामध्ये थोडंसं दूधही घालायला हरकत नाही. दूध आवडत नसेल, पचत नसेल तर नुसतं पाणीही घातलं तरी चालेल. आणि मग हे मस्त मिक्सरमध्ये फिरवून त्याची छान स्मूदी किंवा मिल्कशेक बनवायचे. आणि हे तुम्हाला सकाळी सकाळी उपवासाच्या दिवशी तुम्ही हे घेतलं तर छान पौष्टिक आहे, पोटभरीचं सुद्धा आहे आणि चहासाठी अगदी उत्तम पर्याय आहे. दुसरा ऑप्शन, उपवासाच्या दिवशी नाश्त्याला किंवा ब्रेकफास्टला बऱ्याचदा साबुदाण्याची खिचडी खाल्ली जाते. त्याला पर्याय म्हणून वेगवेगळ्या प्रकारची थालीपीठं आणि ह्या थालीपीठांमध्ये पनीर घालून केलेली थालीपीठं हा एक प्रोटीन रिच ऑप्शन आहे. आता पनीर उपवासाला चालतं हे बऱ्याच जणांना माहितीच नसतं किंवा तसा आपण विचार कधी करतच नाही. पण पनीर हे दुधापासून बनतं आणि दूध उपवासाला घेतलं जातं, त्यामुळे दुधापासून घरी बनवलेलं पनीर सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि हे पनीर जर तुम्ही कुस्करून घेतलं आणि त्यामध्ये उपवासाला आपण ज्या नेहमी भाज्या खातो त्या भाज्या म्हणजे तुम्ही याच्यामध्ये काकडी किसून घालू शकता किंवा लाल भोपळा कुस्करून घालू शकता किंवा अगदी रताळं किसून घालू शकता. आणि मग ह्यात दाण्याचं कूट घाला, चवीसाठी जिरेपूड घाला, तिखट किंवा मिरची घाला आणि याची छान थालीपीठं तयार करा. ही थालीपीठं तुम्ही चटणी बरोबर खाऊ शकता किंवा दह्याबरोबर खाऊ शकता. हा अगदी प्रोटीननी समृद्ध असा ऑप्शन तुमच्या नाश्त्यासाठी अगदी मस्त ठरणार आहे. या थालीपीठांमध्ये बाइंडिंगसाठी थोडंसं राजगिऱ्याचं किंवा शिंगाड्याचं किंवा वरईचं पीठ सुद्धा घालता येईल. नक्की करून बघा आणि मला कळवा ही थालीपीठं कशी झाली. असाच अजून एक छान ऑप्शन उपवासाच्या काळामध्ये नाश्त्यासाठी खाण्यासाठी तो म्हणजे पनीरची कटलेट्स. सोपा पदार्थ आहे. पुन्हा पनीर तुम्हाला घ्यायचंय, छान त्याला कुस्करून घ्यायचंय, त्याच्यामध्ये उकडलेला एक बटाटा किंवा उकडलेलं रताळं थोडंसं घालायला हरकत नाही आणि मग त्याच्यामध्ये तुम्ही किसलेलं किंवा बारीक केलेलं आलं घालू शकता. ज्यांना चालतं ते ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालू शकतात, मिरचीचे तुकडे घालू शकता आणि पुन्हा बाइंडिंगसाठी एखादं पीठ घालायलाही हरकत नाही. किंवा ह्याचे कटलेट्स करून मग ते तुम्ही राजगिऱ्याच्या किंवा शिंगाड्याच्या पिठामध्ये दोन्ही बाजूनी छान फिरवून घ्या आणि मग तव्यामध्ये थोडंसं तेल घालून त्याच्यावर दोन्ही बाजूनी परतून घ्या किंवा शॅलो फ्राय करून घ्या. हे कटलेट सुद्धा अगदी पोटभरीचे होतात आणि उपवासाच्या दिवशी साबुदाणा वड्याला पर्याय म्हणून तुम्हाला नक्की वापरता येतील. आता चौथा पर्याय आपण बघतोय तो आपण जेवणासाठी बघूयात. दुपारच्या जेवणासाठी तुम्हाला जर का प्रोटीन रिच काहीतरी पदार्थ खायचा असेल तर एकतर कोशिंबीर आपण नेहमी करतो, मग त्यामध्ये आपण रायतं करू शकतो, दही काकडी किंवा दही आणि लाल भोपळा ह्याचं किंवा दही आणि रताळ ह्याचं. हा ऑप्शन तुमच्या माहितीतलाच आहे. पण याबरोबरच अजून एक चांगला ऑप्शन म्हणजे पनीरची ग्रेव्ही किंवा पनीरची भाजी करू शकता तुम्ही उपवासाला. मग ती ग्रेव्ही कसली करायची तर काजूची. काजू गरम पाण्यात थोडा वेळ भिजवून ठेवा किंवा अगदी उपवासाला ज्या बिया चालतात म्हणजे मगज बी आहे किंवा भोपळ्याच्या बिया आहे, अशा बिया सुद्धा तुम्ही काजू बरोबर भिजवू शकता. आणि मग भिजवलेले हे सगळे सीड्स जे आहेत ते छान मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचे.
आता एका कढईमध्ये थोडंसं तेल घ्यायचंय, छान जिऱ्याची फोडणी घालायची, त्यामध्ये ही केलेली ग्रेव्ही छान परतून घ्यायची. ह्याच्यात तुम्ही आल्याची पेस्ट पण चवीला घालू शकता आणि मग लाल तिखट घालायचंय आणि थोडंसं पाणी घालून किंवा थोडंसं दूध घालून सुद्धा ही ग्रेव्ही छान होते. काही जण ह्याच्यामध्ये दही सुद्धा घालतात किंवा ताक सुद्धा घालतात. आणि मग ही ग्रेव्ही छान थोडीशी थिक झाली की ह्याच्यात पनीरचे तुकडे तुम्हाला बारीक करून घालायचे आणि चवीपुरतं मीठ घालायचंय. अगदी वाटलं तर किंचित चिमूटभर साखर घालायला पण हरकत नाही. पण ही पनीरची भाजी मस्त होते आणि ही जर तुम्ही वरईच्या भाकरी बरोबर खाल्लीत किंवा राजगिऱ्याच्या थालीपीठाबरोबर खाल्लीत तर दुपारचं जेवण तुमचं मस्त होईल आणि साईड डिश म्हणून तुमची कोशिंबीर असणारच आहे किंवा रायतं असणारच आहे. हे परिपूर्ण जेवण उपवासाच्या दिवशी सुद्धा तुम्हाला आहाराचा समतोल साधायला मदत करेल. आता शेवटचा एक प्रोटीन रिच पदार्थ तुम्हाला सांगणार आहे, तो म्हणजे गोड पदार्थ आहे. कारण उपवासाच्या दिवशी बऱ्याचदा गोड खायला आपल्याला आवडतं आणि मग गोडामध्ये बऱ्याचदा ड्रायफ्रुट्स खाल्ले जातात किंवा फळं खाल्ली जातात. अर्थात हे सुद्धा चांगले ऑप्शन्स आहेतच, पण थोडासा प्रोटीन्सनी समृद्ध पोटभरीचा पदार्थ हवा असेल तर मी एक उपाय तुम्हाला सुचवेन. वेगवेगळ्या प्रकारचे लाडू करणं हा एक चांगला उपाय आहे. मग त्याच्यामध्ये शेंगदाण्याचे लाडू आपण उपवासाला खातोच, पण त्याबरोबरच जर तुम्ही वेगवेगळ्या ड्रायफ्रुटचे लाडू केलेत किंवा डिंक घालून त्याचे लाडू केलेत तर ते अधिक पौष्टिक होतील. अजून मला आवडणारा उपवासाचा पदार्थ गोड तो म्हणजे अळीवाची खीर. उपवासाला अळीवाची खीर हा अतिशय उत्तम पर्याय आहे, कारण की अळीव हे खूप पौष्टिक आहेत. अळीवामध्ये भरपूर प्रमाणामध्ये लोह आहे, शिवाय सोल्युबल फायबर्स सुद्धा आहेत आणि अळीव हे भिजवल्यानंतर फुगतात आपल्याला माहिती आहे, त्यामुळे आपलं पोट सुद्धा भरायला मदत होणार आहे. तर करायचंय काय, तुम्हाला साधारण एका व्यक्तीसाठी 1 टेबलस्पून अळीव घ्यायचे, ते पाण्यात किंवा दुधात भिजवायचे. ते भिजवल्यानंतर छान फुगणार आहेत. मग ह्याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं दूध घालायचंय आणि छान उकळून घ्यायचंय किंवा शिजवून घ्यायचंय. ही तुमची खीर बेसिक रेसिपी तयार झाली. आता ह्याला सजवण्यासाठी किंवा अजून पौष्टिक करण्यासाठी काय कराल, तर ह्याच्यामध्ये गूळ किंवा साखरेऐवजी खारीक पूड घालता येईल किंवा खजुराचा पल्प घालता येईल. ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट पावडर सुद्धा घालता येईल आणि ह्यातले प्रोटीन्स अजून वाढवण्यासाठी ह्याच्यामध्ये एक चमचाभर मिल्क पावडर घालता येईल. अशा प्रकारे ही प्रोटीन रिच अळीवाची खीर जेवणाबरोबर तर खाता येईलच, पण मधल्या वेळेमध्ये जेव्हा भूक लागते तेव्हा सुद्धा एक उत्तम पर्याय ठरेल. अशाच पद्धतीनं लाल भोपळ्याची किंवा ज्यांना चालतो त्यांनी दुधी भोपळ्याची खीर सुद्धा करून बघायला हरकत नाही. रताळ्याच्या खिरीमध्ये सुद्धा मिल्क पावडर घालून त्याचा प्रथिन कंटेंट किंवा प्रोटीन कंटेंट तुम्हाला वाढवता येईल. तर अशा प्रकारे उपवासाच्या दिवशी शेंगदाणे, वेगवेगळे सीड्स म्हणजे काजू, बदाम, अक्रोड, पिस्ते, वेगवेगळ्या बिया, भोपळ्याच्या बिया, मगज बिया ह्या वापरून, दही वापरून, दुधाचे पदार्थ म्हणजे पनीर वापरून किंवा दूध वापरून तुम्हाला तुमच्या आहारातले प्रोटीन्स चांगल्या प्रमाणामध्ये ठेवता येतील. फक्त थोडंसं तुम्हाला तुमची कल्पकता वापरायची आहे आणि त्याच्या वेगवेगळ्या रेसिपीज छान तयार करायच्या आहेत.
तर आज ह्या 5-6 रेसिपीज आपण शिकलो, त्या तुम्ही उपवासाला जरूर करून बघा. तुमच्याकडे हे इन्ग्रेडियंट्स वापरून जर काही अजून छान रेसिपीज असतील उपवासासाठी, पौष्टिक आणि प्रोटीन रिच, तर त्या माझ्याबरोबर कमेंट्समध्ये जरूर शेअर करा. मी त्या नक्की करून बघेन आणि आपले इतर दर्शकही तुमच्या कमेंट्स वाचून त्या रेसिपीज करून बघतील. चला आज इथे थांबूयात, पण पुन्हा असंच भेटूयात लवकर पुढच्या मंगळवारी संध्याकाळी 7 वाजता Just For Hearts YouTube चॅनलवरती. धन्यवाद.